दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कथा श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी आणि श्री नामानंद स्वामी यांची ही कथा. श्री नामानंद स्वामी नावाचे एक त्रिकाळज्ञानी महात्मा श्रीपाद प्रभूंचे शिष्य आणि त्यांचे समकालीन होते. संन्यास ग्रहण करण्यापूर्वी त्यांचे नाव सायनाचारुल असे होते आणि ते भारद्वाज गोत्री होते. संन्यासोत्तर त्यांनी अनेक तीर्थयात्रा केल्या आणि सद्गुरूच्या शोधात निघाले. फिरत फिरत ते पीठिकापुरम क्षेत्री येऊन पोचले. ते वैष्णव असून भगवान विष्णूची आराधना करीत असत. त्यांचे सोहळे कडक आणि आचार विचार उच्च व शुद्ध होते. ते पीठिकापुरातील कुंतीमाधव मंदिराचे दर्शन करून बाहेर आले असताना त्यांच्यासमोर एक चांडाळ वर्णातील पुरुष आला आणि म्हणाला, आमची दक्षिणा देऊन पुढे जा. नामानंद आश्चर्याने तो प्रकार पाहतच राहिले. नंतर ते त्यास म्हणाले, अरे चांडाळा, तू कोण आहेस? मी एक वैष्णव ब्राह्मण आहे. माझे नाव नामानंद आहे. तू मला दक्षिणा मागणे योग्य वाटत नाही. नामानंदाच्या या शांत भाषणाने तो अधिकच क्रोधित झाला आणि म्हणाला, तू सद्गुरूच्या शोधात वेड्यासारखा वनवन फिरत आहेस. तू मला ओळखत नाहीस. मीच तुझा सद्गुरू आहे. मीच तुला संन्यासोत्तर नामानंद हे नाव दिले आहे. तुझ्याजवळ असलेली संपत्ती मला गुरुदक्षिणा म्हणून अर्पण कर आणि सर्वांसमक्ष मला साष्टांग नमस्कार करून गुरु म्हणून माझा स्वीकार कर. जर तू असे केले नाहीस तर मी तुझा सर्वनाश करीन. तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करून मरणाप्राय यातना देईन. मी सांगेल तसे तुला वागले पाहिजे. नामानंदाच्या मनात नसताना केवळ अन्य पर्याय नसल्याने त्यांनी त्या चांडाळाचे पाय धरले आणि बरोबर असलेली सर्व संपत्ती गुरुदक्षिणेच्या स्वरूपात अर्पण केली. तितक्यात तो चांडाळ आपल्या दिव्यमंगल अशा स्वरूपात दर्शन देत असल्याची जाणीव नामानंदांना झाली. त्यांच्या दिव्यनेत्रातून अत्यंत दया, करुणा यांचा वर्षाव झाल्यासारखे वाटत होते. मंगलमूर्ती भगवंतांनी म्हटले, मी श्री दत्तात्रय आहे. मी सध्या श्रीपाद श्रीवल्लभांच्या स्वरूपात पीठिकापुरम या क्षेत्री अवतरित झालो आहे. तू माझा भक्त आहेस आणि मी तुझा सद्गुरू आहे. तू माझे सर्वस्व झाला आहेस. मीच सत, चित आणि आनंद आहे. तू उद्यापासून नामानंद हे नाव धारण करून धर्मप्रचार कर. तुला सुख शांती प्राप्त होईल. अंती माझ्या पदास येशील. असे सांगून चांडाळाच्या वेशात आलेले श्री दत्तप्रभू अंतर्धान पावले. अशा प्रकारे नामानंद स्वामी श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी पुढे निघाले. त्यांचा जीव भुकेने व्याकुळ होत होता, परंतु पीठिकापुरमच्या लोकांनी त्यांना भिक्षा घातली नाही. फिरत फिरत ते अप्पलराज शर्मा यांच्या घराजवळ आले. अत्यंत भुकेमुळे तोंडातून शब्दही फुटत नव्हता. कसेबसे ते ओम भिक्षाम देही म्हणाले. तितक्यात दार उघडून घरातून श्रीपाद प्रभू अन्नाचे भरलेले ताट घेऊन आले. नामानंदांना ओसरीवर बसून त्यांनी स्वहस्ते त्यांना खाऊ घातले. केवढे हे भाग्य, विश्वनियंता आपल्या भक्ताला स्वहस्ते जेवण भरवीत होता. धन्य ते भगवंत आणि धन्य ते भक्त.
जेवण झाल्यावर त्या अनंत शक्ती स्वरूप विधात्याने आपला दिव्य हात नामानंदाच्या शिरावर ठेवला आणि आशीर्वाद दिला. प्रभू म्हणाले, तुला सर्व सिद्धी प्राप्त होतील. कशासाठीही तुला हात पसरावा लागणार नाही. तू कोठेही असलास तरी मी तुझ्याबरोबर अदृश्य रूपाने असेल आणि तुझ्या डोळ्याच्या पापणीप्रमाणे रक्षा करीन. यानंतर धर्मप्रचारासाठी नामानंद स्वामींनी देशभर यात्रा केला. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी चांडाळ रूपात नामानंदांकडून गुरुदक्षिणा स्वीकारून त्यांचा उद्धार केला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींची आणि नामानंद स्वामी यांची ही कथा आपणास आवडल्यास कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.